आज आपल्या प्रशालेमध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत तृणधान्य आधारित पाककला स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली आहे. यामध्ये एकूण तीन गट आहेत. पहिला जो गट आहे तुळसुली गावाचे नागरिक, गट क्रमांक 2 आहे प्रशालेतील विद्यार्थ्यांचे पालक आणि गट क्रमांक 3 जो आहे स्वयंपाकी तथा मदतनीस. जे तृणधान्य आहेत, उदाहरणार्थ ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ, मका यांपासून तयार होणारे पदार्थ, या पदार्थ बनवायचा आणि या ठिकाणी प्रदर्शनासाठी मांडायचं. शाळा स्तरावर आज आपण ही स्पर्धा घेत आहोत. याच्यामधून प्रत्येकी 1, 2, 3 क्रमांक काढणार आहेत तिन्ही गटात.
नमस्कार, मी मधुरा मिलिंद बांदिवडेकर, राहणार कुडाळ. आज मी ज्वारीचा तिरंगी डोसा बनवलेला आहे. तर ज्वारी म्हणजे पूर्वीच्या काळी कसं व्हायचं की जी आपण म्हातारी लोक वगैरे बाजारात बघतो, ती अगदी तो म्हातारी असली तरी डोक्यावर ओझं घेऊन बसते. मग आपणाला प्रश्न पडतो की ती म्हातारी एवढ्या वयातही कशी काय घेते ते डोक्यावर ओझं? तर त्याला कारण होतं की पूर्वी भाकरी वगैरे भाजल्या जायच्या. म्हणजे ज्वारीच्या भाकरी, पिठलं किंवा त्याच्यासोबत चटणी वगैरे घेऊन ती लोकं खायची. आणि हळूहळू जे फास्ट फूड आहे ते आपल्या घरापर्यंत कधी पोहोचलं ते आपल्याला कळलं नाही. आणि सध्या मग गरज आहे याची की ज्वारीचे पदार्थ किंवा नाचणी बाजरीसारखे पदार्थ मुलांपर्यंत जाणं गरजेचं आहे. मग मुलं रोज रोजच्या भाकरीला वगैरे कंटाळतात, मग थोडं त्यांना इन्स्टंट डोसा वगैरे. मग या डोसा बनवायला तुम्ही प्रश्न विचारणार का? हा. तर डोसा बनवायला फारसं काही लागत नाही. म्हणजे आदल्या दिवशी जसं आपण तांदळाचं पीठ आंबवायला वगैरे ठेवतो, तसं ज्वारीच्या पिठाला काय आंबवायची गरज नाही. जर आपल्या घरामध्ये ज्वारीचं पीठ असेल ना, तर सकाळच्या वेळेने थोडा वेळ ते चांगलं गुठळ्या, म्हणजे पाण्यामध्ये गुठळ्या मोडेपर्यंत ते चांगलं फेटून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपली जी उडीद डाळ असते ना, ती थोडा 5-6 तास भिजवलेली उडीद डाळ लावायची आणि ती घातली आणि 10 एक मिनिटं ते मिश्रण ठेवलं की चांगलं म्हणजे फसफसून पीठ येतं ते. कारण हा, आणि चांगले म्हणजे आता माझे थोडे घाईच झाले, पण चांगले जाळीदार असे डोसे तयार होतात. आणि ज्वारीचे आणखी पण बरेचसे पदार्थ, म्हणजे जसे आपण तांदळाचे वेगवेगळे पदार्थ बनवतो, तसे ज्वारीचे सगळ्या प्रकारचे पदार्थ बनवता येतात.
आणि त्यातून काय होतं की ज्वारीचे फायदे भरपूर आहेत. म्हणजे सध्या जे डायबिटीस लोक असतात त्यांना जर ज्वारी दिली तर ज्वारी डायबिटीस बऱ्यापैकी कंट्रोल राहतं. म्हणजे आपलं जे कोलेस्ट्रॉल असतं ते नियंत्रणात राहतं, रक्ताभिसरण जे आपलं आहे शरीराचं ते चांगलं सुरळीत राहतं. मुलांचे जे हाडं कमकुवत आताचे आपण बघतो की लवकर लहान वयात त्यांचे गुडघे वगैरे दुखायला लागतात. मग जर त्यांना ज्वारीची जर पहिलं त्यांना कंटाळा येईल थोडे दिवस, पण हळूहळू त्यांना ते सवय झाली ना त्या पदार्थांची, तर आतापासून त्यांचे लहान वयातले आजार बरेचसे आपण कंट्रोल करू शकतो ज्वारीमुळे. आणि जास्त काही यांना म्हणजे कष्ट पडत नाही हे पदार्थ बनवायला. आणि मऊसर आणि गोडसर अशी भाकरीची चव पण त्याची असते.
तर माझं नाव मानसी महेंद्र नाईक. मी गव्हाची खीर आणलेली आहे इथे. भारतातील पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणात मिळणारा गहू आणि आता संपूर्ण भारतात खेडेगावात दैनंदिन आहारात वापरला जातो. गव्हामध्ये सोडियम, पोटॅशियम, लोह, व्हिटॅमिन बी सारखी अनेक पोषक तत्वे आहेत. गव्हाचा वापर आहारात केल्याने शरीरातील चयापचय सुधारते, जुनाट दाह कमी होतो, मधुमेह प्रतिबंध होतो, पित्ताशयात खडे रोखण्यास गहू उपयोगी पडतो. अशा गव्हापासून बनवलेली ही खीर शरीरास व मनास आनंद देणारी आहे. यामध्ये वापरण्यात आलेला गूळ शरीरास थंडावा देणारा आहे. अशी पौष्टिक खीर मुले आवडीने खातात. साहित्य: गूळ, गहू, दूध, सुकामेवा आणि तूप. प्रथम गहू 7 ते 8 भिजत ठेवायचा. त्यानंतर त्याची भरड करायची. नंतर मंद आचेवर तुपात ही भरड भाजून घ्यायची, शिजवून घ्यायची. व्यवस्थित शिजल्यावर त्यात गूळ आणि नंतर एक उकळी आली की त्यात सुकामेवा, दूध घालायचं आणि गॅस मंद करून ठेवायचा आणि थोड्या वेळाने बंद करायचं.
भरड
मिक्सरला.
मिक्सरला की जात्यावर?
मिक्सरला. भिजवलेला गहू ना, भिजवलेला गहू मिक्सरला लागतो.
भिजवलेला गहू. आधी हे केली तर?
हा, भरड केली तर.
भरड केली तर आधी भाजावा लागेल. गहू भाजायचा.
भरड केली तर जात्यावर.
हा, तर तुपात भाजावं.
हा.
तुपात भाजावा लागेल. नंतर भिजवल्यानंतर पीठ असं जरा होणार त्याचं.
त्यामुळे ते आधी
हा, भात आधी भाजावं लागेल. एक तर गहू तरी भाजावा लागेल, नाही तर भरड तरी भाजावी लागेल सुकी केली तर.